नमस्कार मित्रांनो, आज पंढरपूर येथील कासेगावच्या यात्रेमध्ये आपण आलेलो आहे. संपूर्ण कासेगावची यात्रा ही कशी असते मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चला तर आपण संपूर्ण कासेगावची हे असे नारळ विकत असतात बघा आणि समोर यात्रा बघू शकता. खूप मोठी यात्रा असते बघा इथे मित्रांनो. हॉटेल, खेळणे, पेढे, चुरमुरे विकणारे खूप लोक असतात इथे बघा.
या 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 मावशी, या सेलकडे या. बाजारामध्ये चाळीस ते पन्नास रुपयाच्या वस्तू फक्त पंधरा रुपयामध्ये खरेदी करा. या या सेलकडे या. चमचा स्टँड घ्या, ब्रश स्टँड घ्या, पाणी गाळण घ्या, पाणी फिल्टर घ्या, सुपली घ्या, घ्या, घ्या.
इथे जे असतं ते लिंब गंध नेसणारे असतात. ज्याचा कोणाचा नवस बोललेला असेल यल्लम्मा देवीला तर इथे लोक येऊन लिंबगंध नेसतात बघा.
गंध लिंब गंध लिंब गंध लिंब.
हळद, कुंकू आणि हे लिंब, ज्याचा कोणाचा नवस असेल ना मित्रांनो तर इथे असे देवाच्या भक्ताकडनं देवाच्या भक्तांकडनं हे लावले जातात. तर लिंबगंधाविषयी का करतात आणि काय आहे ते सर्व मा-, माहिती आपल्याला जोगती बंधू हे सांगत आहेत. तर चला मित्रांनो, आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया.
वर्षातून काटून एकदा आपल्या यल्लमाची जत्रा होती. कोण नवस बोलते, कोण कोण लिंब नेसते. पुन्हा लिंबामध्ये दोन प्रकार आहे, कोण गण लेते, कोण लिंब लेते. देवीचा नवस लहानपणापासून कोण पाच नारळ तोरण, आईची जेवढी न इच्छा तेवढी पूर्ण करून बालगोपाळापासून जत्रा पूर्ण साजरी करते सर्व भाविक. सणजोगती पूर्ण जवळ आराधी मंडळ पूर्ण सर्व येऊन जत्रा साजरी करते. इथं सुख दुःख सगळे आराधी एकमेकाला आपले सगळे सांगतात आणि नवसाचा लिंब आपलं मातंगणीला नेऊन आपल्या इथे सोडत सगळे सर्व सोडते.
तर हे अशा पद्धतीने लिंब असतं बघा मित्रांनो.
हा, हे लिंब असं सर्व बांधलं जातं. जरा लिंबू दोरा दाखवा.
हे असं लिंब असते ते, हे असं लिंब राहते, ते गंध राहते, ते असं गंध लावावं लागते. ते काय भक्तांतर आले तर त्यांचं नवस राहते, नवस असतं ते लावावं लागते.
असा गंध सगळा लागतो. गंध म्हणजे लिंबाचा फाटा हातात दिला जातो आणि लिंब आहे ते सगळं बांधला जातो.
हे लिंबाचा फाला राहते आणि इकडं हे लिंबाचा फाला ते बांधावं लागते त्यांना, ते गंध राहते, गंध लावावं लागते नवसाचा त्यांना.
काय गंध आहे का लिंब आहे?
तर संपूर्ण आपल्याला लिंबगंधाची माहिती यांनी सांगितलेली आहे. धन्यवाद. चला आता आज आपण संपूर्ण यात्रा अजून फिरूया.
धन्यवाद.
आई राजा उदे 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 रेणुका उदे उदे काशीगावनी पालखी रेणुका उदे उदे.
तर ही रेणुकेचा असा कुंड आहे बघा. या कुंडामध्ये सर्व भक्तगण स्नान करतात. तर हे कुंड कसं आहे बघा आणि किती भक्त येतात ते बघा. लिंबगंधाची तर आपण माहिती मगाशी घेतलेली आहे. सर्व देवीचे भक्तगण इथे येतात आणि जे जे कुणाचे लिंब आहे ते ह्या भक्तांकडून, देवीच्या भक्तांकडून नेसतात. निवांत. तर हे असं देवीचं पवित्र कुंड आहे बघा मित्रांनो. तर ह्या कुंडामध्ये अनेक जणांचे नवस असतात. तर ह्या कुंडामध्ये स्नान करून देवीला ओल्या पडद्याने सुद्धा फेऱ्या मारतात. ही यात्रा कासेगावची देवी म्हणजेच यल्लम्मा, यल्लम्मा देवी ही सगळ्यांची लोकप्रिय देवी आहे आणि जोगती बांधवांची तर अतिशय प्रिय देवी ही आहे. चला आता आपण हे देवीचं कुंड पाहिलेलं आहे.
नेमगन नेमगन आम्हाला बी दाखवा. नेमगन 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 घ्या नेमगन. नेमगन काशीगाव मध्ये आले सगळे.
सर्व हे भक्त मंडळी कासेगाव मध्ये बसलेले आहेत बघा मित्रांनो.
गंधाय का लिंबाय? या या लिंब न्यासा, लिंब न्यासा या. काशीगाव यात्रा भोळ्या भक्ताची आई आदिमाया शक्ती कासेगावची आहे.
यांचे पण हे पण आई यल्लम्मा,
या लिंब न्यासा, लिंब न्यासा.
हे भक्त सुद्धा माकुबाई देवीचे भक्त आहेत बघा. यांचे व्हिडिओ सुद्धा छान असतात बघा माकुबाई देवीचे.
कारण दिलाडी मला प्रसन्न आहे.
होय,
कासेगावची यल्लमा प्रसन्न, माझ्या गुरुचा आशीर्वाद आहे.
चला आता आपण पूर्ण अजून यात्रा पाहूया.
तुम्हाला कसं माहित हो पाहुणा?
बघा मित्रांनो, ही अशी यात्रा भरलेली असते. लिंबगंधासाठी सुद्धा खूप मोठी गर्दी असते इथे.
या या या.
गण लिंब गण लिंब.
या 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 बाजारामध्ये दोनशे रुपयाची खरेदी फक्त शंभर रुपयामध्ये खरेदी करा. या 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 गाडी घ्या शंभर रुपयाला, जीप घ्या शंभर रुपयाला, बंडी घ्या शंभर रुपयाला, केडी घ्या शंभर रुपयाला, या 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 टेडी घ्या शंभर रुपयाला, भांडी सेट घ्या शंभर रुपयाला.
या या महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल. या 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 लवकर या. सेल हे लॉट हे, सेल हे लॉट हे. पूजा धमाका सेलकडे या आणि कोणतीही वस्तू घ्या फक्त पन्नास रुपयामध्ये. महागाईच्या काळात स्वस्ताची कमाल. आगा गा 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 कसला सेल का. या या या.